मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आज आहे पौर्णिमा, त्याचबरोबर आलेली आहे हनुमान जयंती, हनुमानचा जन्मोत्सव आहे. तर पहा तर पहा आज तुम्हाला अत्यंत महत्त्वाची माहिती सांगणार आहे. हनुमानाची पूजा करणाऱ्या शनीला का त्रास देत नाही? जर तुम्ही हनुमानजीची पूजा करत असाल तर शनिदेव तुमच्यावर प्रसन्न होत असतात. चला तर जाणून घेऊया, आपण जर मारुतीची पूजा केल्यानंतर शनिदेव आपल्याला का त्रास देत नाहीत, यामागचं नेमकं कारण काय आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पहा, धार्मिक मान्यतेनुसार भगवान हनुमानाची पूजा करणाऱ्यांना शनिदेव कधीही त्रास देत नाही. यामागचं नेमकं कारण काय आहे, पौराणिक कथा काय आहे, चला तर जाणून घेऊया. हा हिंदू धर्मामध्ये आठवड्यातील प्रत्येक दिवस हा कोणत्या ना त्याच्या पूजेला समर्पित असतो. त्याचप्रमाणे शनिवार व मंगळवारचा दिवस हा मारुती रायांच्या पूजेसाठी शुभ मानला जातो. म्हणजेच हा दिवस हनुमानजीच्या उपासनेसाठी आणि व्रतासाठी समर्पित आहे. मारुतीसोबतच शनिदेवाची पूजा करणं अतिशय शुभ मानलं जाते. धार्मिक मान्यतेनुसार शनिवारी आणि मंगळवारी तुम्ही मारुती रायासोबत शनिदेवाचीही पूजा करू शकता. मारुतीचीही म्हणजेच हनुमानजीची पूजा करणाऱ्या भक्तावर शनिदेवाची कृपा सदैव राहत असते. म्हणून आपल्याला या दिवशी घराच्या बाहेर अशी एक वस्तू फेकायची आहे, शनिदेव आपल्यावर प्रसन्न होतील आणि आपल्याला कधीही शत्रुपीडा असेल, संकट असेल, विघ्न असेल आपल्या मुलाला व घरातील व्यक्तीला लागणार नाही. पतीची जी नजर लागलेली आहे, मुलाला नजर लागलेली आहे, ती घराबाहेर निघून जात असते. म्हणून आपल्याला घराबाहेर ही एक वस्तू फेकायची आहे. तर ती वस्तू कोणती आहे, त्याचबरोबर आपल्याला मारुती रायांची पूजेसोबतच शनिदेवची पूजा नाही जरी केली तरीही आपल्याला शनिदेव प्रसन्न कशा पद्धतीने होत असतात, शनिदेव आणि शनिदेवाचा संबंध काय आहे, हनुमानजीच्या पूजेने शनिदेव का प्रसन्न होतात, हा प्रश्न नेहमीच प्रत्येक जणांच्या मनात येतो. यांच्याशी संबंधित काही एक पौराणिक कथा सुद्धा आहे, त्यामध्ये त्यांचं कारण सांगितलेलं आहे, त्याबद्दल नेमकं काय कारण आहे हे जाणून घेऊयात. हनुमानजी आणि शनिदेव यांची पौराणिक कथा आहे की त्रेतायुगातील रामायण काळातील आहे. जेव्हा रावणाने देवी सीतेचं अपहरण करून तिला लंकेत नेलं होतं, तेव्हा रामाच्या आज्ञेवरून हनुमानजी देवी सीतेच्या शोधात लंकेत पोहोचले होते. हनुमानजी जेव्हा लंकेत पोहोचले होते तेव्हा त्यांनी पाहिलं की रावणाने शनिदेवाला आधीच कैद करून ठेवलं होतं. त्यावेळी हनुमानजी देवी सीताला सोबत घेऊन जाऊ शकले नाही, कारण देवी सीता म्हणाली की जेव्हा भगवान श्रीराम तिला न्यायला येतील तेव्हाच ती त्यांच्यासोबत जाईल. त्यावेळी हनुमानजींनी शनिदेवाची मदत करून त्यांना रावणाच्या तुरुंगातून बाहेर काढलं होतं.
जेव्हा हनुमानजींनी शनिदेवाची मदत केली तेव्हा ते खूप आनंदी झाले होते आणि त्यांनी हनुमानजीला त्याबद्दल काही वरदान मागायला सांगितले होते. हनुमानजीने पूजा करणाऱ्यावर शनीचे कधीही वक्रदृष्टी पडणार नाही असं शनिदेवाने हनुमानजीला सांगितलं. शनिदेवाने हनुमानजीला असा वरदान मागण्यास सांगितलं तेव्हा हनुमानजी म्हणाले, जो भक्त माझी भक्तिभावाने पूजा करतो त्याला तू कधीही शिक्षा करणार नाहीस. त्यांच्या वचनेनुसार शनिदेवाने हनुमानजीला होकार दिला आणि यानंतर शनिदेवाच्या पूजेसोबतच शनिवारी हनुमानजीची पूजा होऊ लागली. शनिदेवाची कृपा मिळवायची असेल तर त्यामुळे जर तुम्हालाही शनिदेवाची कृपा मिळवायची असेल तर तसेच शनीचा प्रकोपापासून वाचवायचं असेल तर तुम्ही मंगळवारी किंवा शनिवारी हनुमानजीची आणि शनिदेवाची पूजा करू शकता. यासोबतच दोन्ही दिवशी तुम्ही शनिदेवाच्या संबंधित उपायही करू शकता. याने तुम्हाला शनिदेव व हनुमानजीची या दोघांचाही आशीर्वाद मिळत असतो. म्हणून या दिवशी आपल्याला मंगळवार असल्याने शनिदेवाचा प्रकोप आपल्यावर होऊ नये, त्याचबरोबर हनुमानाची आपल्यावर कृपा आशीर्वाद राहण्यासाठी संकट दूर होण्याकरिता आपल्याला जी वस्तू आहे ती घराबाहेर फेकायची आहे. तर पहा, आईने मुलांवरून अशी एक वस्तू अंगावरून फेकायची आहे, तर ती वस्तू कोणती आहे चला तर जाणून घेऊयात. तर पहा, या दिवशी तुम्हाला चिमूटभर मोहरी घ्यायची आहे. तर पहा, मोहरी अत्यंत शुभ मानली जाते. कोणत्याही कार्यामध्ये मोहरीचे तेल किंवा मोहरी जर तुम्ही असा उपाय केला, मोहरीचा असा जर उपाय केला तर शनिदेव व त्याचबरोबर हनुमानजी आहेत तुमच्यावर प्रसन्न होत असतात व तुमच्या जीवनामध्ये कोणतेही संकट, विघ्न, त्याचबरोबर काही वाईट शक्ती असेल किंवा कोणत्याही गोष्टीमध्ये तुम्हाला ते त्रास देणार नाहीत. तर पहा, या दिवशी तुम्हाला सकाळी या दिवशी संध्याकाळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर पहा, थोडीशी चिमूटभर मोहरी घ्यायची आहे. तुमच्या घरामध्ये ज्येष्ठ व्यक्ती आहे त्यांच्या अंगावरून तुम्हाला सात वेळा उतरवायची आहे. त्याचबरोबर घरातील लहान जे मुले आहे त्यांच्या अंगावरून सात वेळा उतरवायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला ही मोहरी जे आजारी व्यक्ती आहे त्यांच्या अंगावरून सात वेळा उतरून घ्यायची आहे व त्यानंतर शेवटी तुमच्या अंगावरून सात वेळा उतरून घ्यायची आहे. आणि ही जी मोहरी आहे ती तुम्हाला चौरस्त्यात अशा ठिकाणी फेकायची आहे. दक्षिण दिशेला तुम्हाला फेकायची आहे, जिथे कोणाचा पाय पडणार नाही अशा ठिकाणी तुम्हाला फेकायची आहे. तर पहा, फेकल्यानंतर तुम्हाला मागे वळून बघायचं नाही, सरळ पुढे यायचं, कोणाला न बोलता घरामध्ये यायचं आहे. उंबरवट्यावर बादली भरून ठेवायची आहे आणि बादलीने पाय धुतल्यानंतर घरामध्ये प्रवेश करायचा आहे. तर पहा, असा ही जी मोहरी आहे तुम्ही घरातून उतरून फेकल्यानंतर पौर्णिमेच्या दिवशी तर तुमच्या घरामध्ये जी वाईट शक्ती आहे ती प्रवेश करणार नाही. कोणत्याही कामामध्ये जे अडथळे येत असेल, शनिदोष असेल, त्याचबरोबर श शनिवारच्या दिवशी व त्याचबरोबर तुम्ही मंगळवारच्या दिवशी हनुमानजीची पूजा, व्रत, उपासना करत असाल तर तुम्हाला जे संकट आहे जे येणार आहे ते संकट हनुमानजी आपल्या अंगावर ओढून घेत असतात. जे संकट तुमच्या अंगावर आलेले आहेत तर ते कायमचे निघून जात असतात. असा हा उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर शेवटपर्यंत नक्की पहा.